नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? आजच्या एका व्हिडिओमध्ये मी Aishwarya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. सुट्टीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि आज आहे सॅटर्डे. तर आज आम्ही श्लोकला घेऊन mandurah इथल्या एका अमेज मिनिएचर पार्कमध्ये आलेलो आहे. तर आज आपण ते पार्क फिरणार आहोत. तर मग करूया आजच्या एका नवीन ब्लॉगची सुरुवात. तर आता आम्ही इथे एंट्रन्सला आहे आणि तिकीट्स घेणार आहे. तर इकडे प्री बुकिंगची काही गरज नाही आहे, डायरेक्ट इकडे येऊन बुकिंग करू शकतो. आणि ही गाडी हायर करण्याचा आम्ही विचार करत आहे.
ಕೊಂಡ್ರಿ ಹೋಗು.
$10. चिकू ಇದಿರ್ಲಿ ನಲ್ಲಿ ಗ್ರೇ ತತ್ತು.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಇದೆಲ್ಲ.
ಹಾಂ, ಬಹುಶಃ ಅದು ವರ್ಕ್ ಇಲ್ಲೇನೋ. It's okay ಇತ್ತು.
ಇರ್ದೋ ಕೊಂಡ್ರಿ.
तर लहान मुलं वगैरे असतील तर त्यांच्यासाठी खूप छान आहे हे.
ಅದೇನು ಬ್ಯಾಡ ತಗೋರೋ, ಹಂಗೆ ಕೊಂಡ್ರಿ.
लगेजही जातं आणि इथून आपण आता हे जाऊ शकतो. तिकीट्स आमचे घेऊन झालेले आहेत आणि आता आम्ही आत जात आहे. तर खूप छान इकडे थंड वाटत आहे. दोन्ही साईडला असे झाडांचे वेल आणि क्लोज it श्लोक. हा बडी खूप आम्हाला हेल्प करणार आहे. हेज म्हैस. तर आमचा असं आहे की लास्टला येऊ, इकडे थोडं चालावं लागेल. तर जे आतमध्ये आहेत ते आधी संपवून मग आम्ही इकडे जाऊ शेवटला. इथे छान सुंदर सुंदर छोटे छोटे घरं दिसत आहेत.
ನೋಡಿದೆ ಚಿಕ್ಕು, ಟ್ರೈನ್ ಸ್ಟೇಷನ್ ಆಗೈತೆ ನೋಡಿದೆ.
ट्रेन ऑपरेटर. हे आहे ट्रेन स्टेशन, छोटंसं त्यांनी क्रिएट केलेलं आहे. ट्रेन पटरी आहे आणि तिकडे छोटीशी ट्रेन आहे.
ಹಿಂದಿಂದ ಇರಲಿಲ್ಲ ಚಿಕ್ಕು ನೀನು.
आणि त्यानंतर
ಅಲ್ಲಿಂದ ತಿಂದತ್ತೆ ಚಂಬಲ್.
ब्लॅकर स्ट्रीट, ब्रायटन, UK. <laughs> हां, इकडे तर इथे आहे हा टॉल कॉटेज.
ರೋಹಸ್ ಇರ್ತಾವ ಹಂಗ. ಹಾಂ.
हे सुद्धा 18th सेंचुरीमधलं क्रिएट केलेलं आहे त्यांनी. छोटासा त्याचा स्टॅच्यू म्हणू शकतो. तर इकडे छोटासाच आहे.
तर जे ट्रेन स्टेशन आपण पाहिलं होतं पलीकडच्या साईडला एक छोटंसं तळं आहे, त्याच्या पूर्ण सराउंडिंग अशी ही ट्रेन पटरी आहे. तर येस, ती ट्रेन आता इकडे येऊन गेलेली आहे. हे आहे ॲबे बिल्डिंग.
Wait, train, train,
हां,
train. Mummy, mummy, आखिरी साइड हो the train station. Papa, Papa, आखिरी train station.
ಹೋದ್ರೆ ಬೇಡ, ಹೋದ್ರೆ ಬೇಡ, ಹೋಗಿ ಪಹಲೆ ಕಡೆ.
तर हे ॲबे बिल्डिंग आहे. 1600 ते 1800 शतकामध्ये कशा प्रकारचे असायचे ते दाखवलेलं आहे.
Papa, train station.
त्यानंतर हे आहे County Hall, Barford Bridge, 1678 to 1682 पर्यंतचा हा नजारा.
Diamond. Oh, there's a person in the telephone.
हा ब्रिज आहे. हे शॉप स्ट्रीट क्रिएट केलेला आहे आणि हा आहे शॉपिंग सेंटर.
Diamond boat.
ಶ್ಲೋಕ ಕಡೆ ನೋಡಿ ಬಂದನಪ್ಪಿ.
Diamond diamond. Boring. Diamond, we're not good diamond. ಮುಂದೆ ಹೋಗ್ತಾಮ diamond. Jewelry train चलते. Yeah. Do I stop where people is?
Staircase Cottage, originally built as a school in the Tudor revisional style of 80s. तर हे 80sमधलं कॉटेज कशा प्रकारे होतं ते क्रिएट केलेलं आहे.
I'm gonna keep moving around. The baby is a train.
train Correct.
Choo-choo train.
हां,
Other baby train.
Yes.
All aboard!
इकडे हा मॅप आहे, कोणती सिटी किती किलोमीटरवर आहे ते सगळं आहे. तर सिडनी आहे 4006 kilometre, 389 kilometre Albany, त्यानंतर सिंगापूर आहे 3956 किलोमीटर. अशा प्रकारे हाँगकाँग, न्यूयॉर्क.
My favorite.
Favourite. तर इकडे आतमध्ये पाहू काय आहे.
दिसते दिसते
इकडे हे दोघं चेस खेळत आहेत, त्या आजी तिकडे बुक रीडिंग करत आहेत आणि इकडे एक बाई वाट पाहत आहे. आणि असं हे छोटंसं घराचं स्ट्रक्चर क्रिएट केलेलं आहे. इकडे लॉन मूव सुरू आहे. Costa shopping centre.
Hi. Basketball channel.
इथे क्रिकेटची टीम आहे, क्रिकेट खेळत आहे. तिथे छोटासा स्विंग दिसत आहे. तिकडे एक पोस्ट ऑफिस आहे.
Huh? Let me see. Eiffel Tower.
त्यानंतर हे आहे वॉटरमिल. इकडे जे एक चक्र दिसत असेल, तर असा हा वॉटरमिल तयार केलेला आहे. आणि हे आहे the tower of Hercules. आणि आजचं मेन अट्रॅक्शन आहे ते म्हणजे आयफेल टॉवर. तर असा हा आहे आयफेल टॉवर.
Sorry.
ठीक हो ये ना दा.
Eiffel Tower.
<laughs> तर इथून जो नजारा दिसतो तो आहे मेजचा आणि या मेजची एंट्री आहे तिकडून. तर आता आपण एंट्रन्सकडून जायचं आहे आणि हा अशा प्रकारे मेज आहे. तर आतमध्ये जाऊन पुन्हा बाहेर यायचं आहे. असा हा मेज.
David do anything because I don't. I'm too scared to.
आता आम्ही एंटर करत आहे मेजमध्ये आणि माझ्या हाईटपेक्षा जास्त हे झाडांची जी वॉल आहे ती खूप हायटेड आहे. चिकू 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 स्टार्टिंगकडे पुन्हा आम्ही फिरून पुन्हा स्टार्टिंगकडे आलो. लास्ट रोपर्यंत पोहोचलोच नाही अजून.
I don't know. I have to choose. Go. What about?
आणि आम्ही आता मिडलला येऊन पोहोचलेलो आहे. मेज कंप्लीट. तर इकडे जी बेल आहे ती बेल वाजवायची.
Final you.
श्लोक बेल माडो.
ಸಾಕು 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 ಸಾಕು.
येस.
ಬಾ ನಡಿ.
मेजमधून आम्ही बाहेर आलो आणि त्यानंतर पुन्हा अशी सुंदर सुंदर घरं दिसत आहेत. कॉटेजेस आहेत हे सारे, वेगवेगळ्या टाईपचे कॉटेजेस. इथे छोटा पार्क एक आहे. लंच वगैरे घेऊन आलेले आहेत लोक. आणि इकडे हा आहे मिनी गोल्फ. तर इथे आता आम्ही एंटर करत आहे.
ದರ್ಶನ ಕರಲ್ಲ.
ग्रास मेज चिकू बायली.
Language ticket to my leg.
तर या मेजमध्ये आता श्लोक गेलेला आहे. मिडलपर्यंत जाऊन तिथून बाहेर यायचं आहे. त्याला पाहू येतो का. पूर्ण एंडपर्यंत गेला होता आणि आता दोन लेन आहेत. त्यानंतर एक्झिट होईल श्लोकचे. Yes, good job Chiku.
<laughs> ನೀ ಬ್ಲಾಕ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಹೋದ್ರೆ ಬ್ಲಾಕ್ ಮಾಡ್ಬೇಕು. ವಾವ್.
ಚಿಕ್ಕ ಗೋಲ್, ಚಿಕ್ಕ ಗೋಲ್ ಮಾಡಿ.
तर घरूनच आम्ही जेवण वगैरे घेऊन आलो होतो. जस्ट आमचं जेवण झालं आणि आता आम्ही आलेलो आहे अमेज मिनिएचर गोल्फ येथे.
Oh, they go up there. Look. Hang on to clean our hands.
Perfect.
तर आता
Give me your hands.
Hey, mummy, ball ತಗೋಬೇಕು.
Okay. तर इथूनच बॉलसुद्धा कलेक्ट करायचा आहे. Done.
ಎಲ್ಲ ತಗೊಂಡು.
Okay okay.
Almost.
Slow buddy. Wow.
So when you're short, your backswing is easier. Yeah, more control. You don't pick it up.